गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी गवळण म्हणत आहे. तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवा येतो वाटेवरी. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवा येतो वाटेवरी. आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी. आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी. दे रे हारी दे रे दे आमुची लुगडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. दे रे हरी दे रे चोळी आणि लुगडी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी. आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी. आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी. दे रे हारी दे रे दे आमुची लुगडी. दे रे काना दे रे चोळी आणि लुगडी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण घाबरली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण घाबरली. राधा गवळण घाबरली ही दी गोष्ट नाही बरी. राधा गवळण घाबरली ही गोष्ट नाही बरी. दे रे हारी दे रे दे आमुची लुगडी. दे रे काना दे रे दे आमुची लुगडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. गार गार हे यमुनेचं पाणी भरली हुरहुडी. दे रे हारी दे रे दे आमुची लुगडी. दे रे काना दे रे दे आमुची लुगडी. गोपाल कृष्ण भगवान की जय.